स्वाभिमानी शेतकरीचे नेते प्रशांत डिक्कर यांची खंडणीची मागणी. शेगाव जिगाव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी गौतम इंगळे. शेगाव जिगाव प्रकल्प पुनर्वसन होणारे शेतीचे प्रति एकराचे मोबदल्यात शासनाकडून अंदाजे 40 लाख रुपये लाभ मिळवून देतो असे आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात 5 लाख रुपये घेतल्याप्रकरणी 21 मार्च रोजी सायंकाळी शेगाव शहर पोलिसांनी शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी सौ पुष्पा संदीप मोरखडे, वय 45 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर यांनी शेगाव पोलिसात दिली की प्रशांत डिक्कर यांनी जिगाव प्रकल्प यांची पुनर्वसन होणारी शेतीचे प्रति एकराचे मोबदल्यात शासनाकडून अंदाजे 40 लाख रुपये लाभ मिळवून देतो असे आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात 5 लाख रुपये घेतले व नमूद घेतावेळेवर ठिकाणी आरोपी याने पुण्यातील फिर्यादी व साक्षीदारांना तुम्हाला शासनाकडून प्रति एकराचे 40 लाख रुपये मिळवून देतो, परंतु मला आता प्रति एकरामागे तुम्हाला 5 लाख रुपये द्यावे लागतील. पैसे दिले नाही तर मी तुमच्या विरोधात शासनाकडे आंदोलन करून तुम्हाला शासनाचा कुठलाही लाभ मिळू देणार नाही अशी धमकी देऊन फिर्यादी व साक्षीदारांना खंडणी स्वरूपात प्रति एकराप्रमाणे 5 लाख रुपये खंडणीची मागणी करून खंडणी दिली नाही तर माझ्या कार्यकर्त्यांकडून जीवानिशी ठार मारून गायब करून टाकीन अशी धमकी दिली. या प्रकरणी सौ पुष्पा संदीप मोरखडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रशांत काशीराम डिक्कर यांच्या विरुद्ध अपराध नंबर 150 25 कलम 308 308 308 भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहपोलीस निरीक्षक गजानन सोनटक्के करीत आहे. Maharashtranews24live Shegaon प्रतिनिधी गौतम इंगळे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
मले एकरी 5 लाख रुपये द्या, नाही तर मी तुमच्या विरुद्ध गुन्हा तटी आंदोलन करतो प्रकल्पात, जिगाव प्रकल्पात.
संदर्भात कोणा पैसे मागले?
घर आहे आमच्या जयगाव जिगावले जे आम्ही शेती दिली की नाही त्याविषयी त्याने पैसे मागितले होते.
त्याच्यात आम्ही ते घरं
घरं बांधलेले आहेत. हां, घरं, कंपाऊंड.
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जास्तीचे पैसे मिळण्यासाठी त्यानं पैशाची तुमची मागणी केलेली आहे.
हां, 40 लाख रुपये एकर देतो म्हणत जाते आणि तुम्ही जर मला 40 लाख रुपये एकरान तुम्हाला जर पैसे काढून दिले तर मी तुम्हाला जसं 40 लाख रुपये एकर देतो आणि तुम्ही त्या मोबदल्यात मला 5 लाख रुपये एकरान पैसे द्या.
पैसे द्या.
बरं, या ठिकाणी मग आता नंतर तुम्ही काय प्रोसेस करू राहिले ठाण्यामध्ये?
तर
आम्ही त्याला समजावायचा प्रयत्न केला पातुर्डा फाट्यावर, तरी ते इकडे आले. खूप विनंती केली, पाया पडलो त्याच्यात. त्याला म्हटलं की बा तुम्ही जाऊ नका तटी साहेब, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो, आमच्याजवळ शेती नाही, काही नाही.
आमची लेकरा बाकरा आम्हाला वगवलं पाहिजे.
हां, आमच्या लेकरांना आम्हाला वागवलं पाहिजे, यासाठी आम्ही त्याच्या पाया लागलो, तरी त्यानं काही ऐकलं नाही आणि ते सरळ प्रकल्पात आले आणि लागे आमच्या विरुद्ध आंदोलन करून राहिले ते.
आणि आमच्या विरुद्ध आंदोलन.
तर आम्ही तठी पण आलो, तठी त्याला सांगितलं की भाऊ तुम्ही असं करू नका, करू नका.
आता इकडे येऊन शेवटी मग गुन्हा दाखल करून टाकला बा की बा.
आता गुन्हा दाखल केला आम्ही त्याच्यावर.
हां.
शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
सर, आरोपी ताब्यात आहे का?
आरोपी ताब्यात आहे.